जय जय रघुवीर समर्थ. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक एकोणचाळीस याचं चिंतन करणार आहोत. समर्थांनी आपल्याला दोन सत्रांपूर्वी दहा श्लोकांची मालिका नुपेक्षी कदा रामदासाभिमानी हे सांगितलं आणि त्यानंतर लगेचच ही एक पाच श्लोकांची मालिका सुरू होते, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. हे मना, तू निरंतर राघवाच्या ठिकाणी, राघवाच्या चरणी वस्ती कर, निवास कर, तू तिथं राहा. खरं तर या मनाला एका ठिकाणी राहण्याची सवय नाही. बघा, आपलं मन म्हणजे खरोखर इतकं चंचल आहे की आत्ता इथं क्षणामध्ये आपण बसलेलो असताना कित्येक साता समुद्रापलीकडं असलेल्या अमेरिकेमध्ये देखील ते जाऊन पोहोचू शकतं, चंद्रमावरती देखील जाऊन पोहोचू शकतं, सूर्यावरती देखील जाऊन पोहोचू शकतं.
अशा या मनाचा हा वेग आहे. अशा या मनाला वस्ती करण्याचं म्हणजे स्वस्थ होण्याचं, शांत होण्याचं समर्थ निवेदन या पाच श्लोकांमधून करतायत. त्यातील गेल्या श्लोकामध्ये त्यांनी मनाला आर्जव केला की मना, माझ्या रामाला थक्कीत होऊन पाहत राहा आणि याची अवज्ञा कधी करू नकोस. रामाला थक्कीत होऊन पाहणं म्हणजे काय? मन, वचन आणि कर्म या पातळीवरती राघवाचं दर्शन कसं होतं याचं चिंतन आपण गेल्या श्लोकामध्ये विस्ताराने केलं. आजच्या श्लोकामध्ये या पाच श्लोकांच्या मालिकेत दुसऱ्या श्लोकामध्ये समर्थ म्हणतायत की जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. या मनाने अनेकदा भगवंताचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, यात काही शंका नाही. ते मन या राघवाचा शोध घेण्यासाठी शास्त्रार्थ करतं. वेद, शास्त्र, पुराण हे वाचल्याने आपल्याला भगवंताचा शोध लागेल ही या मनाची एक समजूत असते. त्यामुळे समर्थ या मनाला सांगतात, अरे मना, तू ज्या या वेद शास्त्र पुराणांमध्ये ज्या भगवंताची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करतोय ना, त्या भगवंताचंच वर्णन या वेदशास्त्रांमध्ये आहे. त्याच्यापेक्षा काही वेगळं नाहीच त्या वेदवाक्यांमध्ये. आणि त्यामुळे हे मना, तू त्या भगवंताचं स्मरण कर, त्याचं निरंतर नामस्मरण कर, त्याचं निरंतर लीला चरित्र गा, या मनाने निरंतर त्याच्या सगुणाचं दर्शन तू घे. याने काय होईल? जयाचे नियोगे समाधान बाणे, तुला समाधानाची प्राप्ती होईल बर का. आणि मना, या मनाच्या आधाराने ज्या रामाच्या दर्शनाची तुला उत्सुकता लागलेली आहे ना, त्यासाठी एकच कर, इकडं तिकडं भटकण्याचा हा जो तुझा मूळ स्वभाव आहे ना, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे. मना, अशा या रामाच्या चरणी तू आपलं चांचल्य सोडून दे आणि निरंतर मना सज्जना राघवी वस्ती कीजे, त्या राघवाच्या चरणीच तू वस्ती कर बरं. सज्जनो, आपण या मनाला चंचल चंचल म्हणतो खरं, आणि ती वस्तुस्थिती देखील आहे. पण हे मन चंचल का आहे याचा आपण कधी शोध का घेत नाही बरं? एखादं लहान मूल, खोडकर मूल सतत चंचल असतं. का चंचल असतं बरं? एखादी वस्तू घेतं, काही क्षण त्याच्याशी खेळतं, लगेच टाकून देतं, लगेच पुढची वस्तू घेतं, लगेच तिसरी वस्तू घेतं, उठून आणखीन कुठेतरी जातं. त्या मुलाचा जर आपण विचार केला की हे असं चंचल का आहे, आणि जर त्याला खरंच बोलता येत असतं तर त्याने एकच सांगितलं असतं, माझं मन तिथं रमत नाही. मी मन रमवण्यासाठी अशी वस्तू शोधतोय की जी वस्तू मला प्राप्त झाल्यानंतर मी आणखीन कुठं जाणारच नाही. मला असं वाटतं की आपण नेहमी देहानेच फक्त मोठे होत राहतो. आमचं मन ते बालमनासारखंच असतं बघा. जसं या बालवयामध्ये आम्ही कुठल्याच खेळण्यामध्ये सारखे रमू शकत नाही आणि सारखी खेळणी बदलत राहतो, कारण मनाला हवं आहे समाधान. मन निरंतर समाधानाचा शोध घेत आहे बरं का. आम्हाला कळत नाही आमचं मन चंचल का होतं. आम्हाला असं वाटतं की कदाचित ती गाडी ज्याची मी स्वप्न पाहतोय, तो जॉब जिथं मी काम करू इच्छितोय, तेवढा पैसा, तसा प्रपंच, हे जे माझ्या मनाने माझ्यासमोर एक भ्रामक रूप उभं केलंय आणि ते रूप प्राप्त झालं की माझं मन समाधान पावेल, ही जी आमची अज्ञानाची अवस्था आहे, बऱ्याचदा ती मनाने पाहिलेली स्वप्न वस्तुस्थितीमध्ये येतात, पण वस्तुस्थितीमध्ये येताच मन पुन्हा म्हणतं नाही नाही हे नाही, आणखीन काहीतरी वेगळं. म्हणजे मनाला खरी गरज आहे समाधानाची. आणि माझे श्री महाराज म्हणतात, मी आयुष्यभर समाधानाचा शोध घेतला, आयुष्यभर, आणि मला ते समाधान भगवंताच्या नामामध्ये सापडलं बघा. ते समाधान भगवंताच्या नामामध्ये आहे. आम्ही गुरुची वचनं ऐकतो, पण आम्हाला असं वाटतं अरे नामाने हे कसं साध्य होईल? भगवंत ज्याचं वर्णन करताना प्रत्यक्ष वेदवाक्य देखील मौन झाली, सहस्त्रमुखाचा तो देखील शेष नेती नेती म्हणून मागं फिरला, तो भगवंत अर्थात ते समाधान हे या केवळ नामाच्या आधाराने कसं प्राप्त होईल? त्याच्यासाठी तर अध्ययन केलं पाहिजे, वेदांचं अध्ययन केलं पाहिजे, शास्त्र वाचली पाहिजेत, पुराण वाचलं पाहिजे. आणि हे जेव्हा वाचून जेव्हा आम्ही ज्ञानी होत त्यावेळेला मला समाधान प्राप्त होईल. खरं आहे का हो हे? वेदवचन वाचून समाधान, शास्त्र वाचून समाधान, पुराण वाचून समाधान. बघा आता माझ्यासमोर अशी दुविधा आहे, मी जर हो म्हटलं तर मग आपण तर वेदवाक्य वाचत नाही, शास्त्र वाचत नाही, पुराण वाचत नाही, जी पंडित मंडळी त्याचा अभ्यास करतात मग त्या समाधानाचं रूप केवळ त्यांच्यापुरतं मर्यादित राहील. आणि नाही म्हटलं तर या एवढ्या पावन ग्रंथांचा अपमान केल्याचं पातक मला लागेल. काय करावं याचं उत्तर? वेद वाक्य, शास्त्र, पुराण याचं खरंच अभ्यास चिंतन केल्यानेच समाधान प्राप्त होतं का नाही होत?
याचं आपण असं करूयात की ज्यांनी त्याचं अध्ययन केलेलं आहे अशा लोकांचा जर आपण विचार बघितला तर मला असं वाटतं की त्या लोकांना जर आपण विचारलं की तुम्ही घनपाठी आहात, तुम्ही एवढं वेदांचं अध्ययन केलेलं आहे, तुम्हाला समाधानाची प्राप्ती झाली आहे का हो? तुम्ही खरंच समाधानी आहात का? आणि हा प्रामाणिक प्रश्न, हे काही सर्टिफिकेट देण्यासाठी नाही की तोंड देखील हो म्हणा, तर बहुतांश वेळेला असा घनपाठी देखील म्हणेल नाही हो, तेवढंच मिळालं नाही मला. मग वेदांमध्ये समाधान देण्याची ताकद नाहीये का? आहे, निश्चित आहे. शास्त्रांमध्ये आहे, पुराणांमध्ये निश्चित आहे. माझ्या जगद्गुरू तुकाराम महाराजांनी ही गाथा लिहिली ना, तिथले ज्ञाते मंडळी सांगतात की भंडारा डोंगरावरती ही गाथा जी त्यांच्या मुखातून सहजपणे प्रगटली, त्याच्या आधी भागवताची अनंत पारायण जगद्गुरूंकडून झालेली आहे. कुठलेही संत शास्त्र पुराणांचा अव्हेर करत नाही, पण आम्हाला पाहिजे काय? समाधान पाहिजे. मी परवाच कुठल्या तरी सत्रामध्ये बोललेलं आठवतं की आज आम्ही संतांच्या ग्रंथांवरती डॉक्टरेट करतो. आम्हाला समाधान पाहिजे म्हणून डॉक्टरेट करतो का सर्टिफिकेट पाहिजे म्हणून डॉक्टरेट करतो? आम्हाला तो भगवंत हवाय म्हणून आम्ही डॉक्टरेट करतो का आम्हाला जगाला प्रभावित करून स्वतःच्या समोर ही डॉक्टर बिरुदावली लावण्यासाठी आम्ही डॉक्टरेट करतो? हा प्रश्न आपण आपल्या स्वतःला विचारावा. आणि जर आपल्याला खरंच त्याचं उत्तर आतून वाटत असेल की मी भगवंतासाठी डॉक्टरेट करतोय तर जरूर करावी. पण सज्जनो, एक लक्षात घ्या, डॉक्टरेट होऊन भगवंत प्राप्त होतो हे देखील आमचं अज्ञानच आहे बरं का. त्यामुळे शास्त्र, पुराण, ज्ञान हे सगळं श्री महाराजांच्या भाषेत सांगायला जावं तर वाचनाला देखील मर्यादा असावी, चिकित्सा देखील मर्यादेपर्यंत करावी. एवढं सगळं अवडंबर वाचून, एवढा सगळा शास्त्रार्थ करून, एवढं सगळं तत्वार्थ वाचून काय करायचंय? त्याच भगवंताला प्राप्त करायचंय ना, जे आम्हाला सहज साध्य भगवंतांनी मुखापर्यंत नामाच्या आधाराने आणून दिलंय. मला चोखा मेळाचा एक अभंग आठवतं, आम्हा न कळे ज्ञान न कळे पुराण, वेदांचे वचन न कळे आम्हा. अशा पद्धतीने चोखा मेळानी न कळे आगम न कळे निगम, सगळ्या गोष्टींचं अवलोकन केलं. आता बघा, मला हे कळत नाही म्हणताना देखील हे सगळं कळालंच आहे ना त्यांना, नाहीतर ही नावं तरी कशी कळाली असती.
आणि एवढं सगळं झाल्यानंतर चोखा मेळा म्हणतो की चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा, गाईन केशवा नाम तुझे, गाईन केशवा नाम तुझे. सज्जनो, हे मर्म आहे बघा. एखादा मोठा ताजमहाल किंवा ताजमहाल सोडून द्या, एखादा खूप सुंदर राजमहाल, त्याच्यामध्ये खूप सोनं नाणं भरलंय, तसे वेद आहेत, तसं पुराण आहे, तसं शास्त्र आहे. पण तो महाल पूर्ण ताब्यात येण्यासाठी आपण जर त्याच्या जवळ गेलो तर त्याला खूप मोठी तटबंदी आहे. तसं वेदांना फार मोठी तटबंदी आहे ज्ञानाची. त्याचे अर्थ कळले पाहिजेत, तसा गुरु मिळाला पाहिजे, तेवढी बैठक असली पाहिजे, ही तटबंदी आहे. पण अशा या मोठ्या महालाला एक मोठा दरवाजा आहे आणि त्या दरवाजाला एक मोठं कुलूप आहे आणि त्या कुलपाला एक किल्ली आहे जी अतिशय छोटी आहे. म्हणजे एवढा मोठा महाल, त्याचा छोटा दरवाजा, त्याचं छोटं कुलूप, त्याची छोटी किल्ली, आणि तुम्हाला कोणीतरी कृपेने ती किल्ली देऊन टाकली. ती किल्ली मिळताच तुम्ही कुलूप उघडाल, दरवाजा उघडाल, महालाचे दरवाजे उघडाल आणि सगळ्या संपत्तीचे तुम्ही स्वामी होऊन जाल. तसं सज्जनो, वेदांची वाक्य एवढी प्रचंड मोठी, ते श्लोक एवढे अवघड, त्याच्यामधला तत्वार्थ आणखीन अवघड, पण एवढ्या मोठ्या तत्वार्थाला गुरुकृपेने नामाची किल्ली मिळाली बघा आम्हाला. आणि मग आम्हाला काय करायचंय? फक्त ती किल्ली फिरवायची आहे. निरंतर आमची ही माळा आम्हाला फिरवत राहायची आहे. आम्हाला दिलेलं ही भगवंताची नामाची जिव्हा. तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे की ही काठी आवडे लाठी मुखाशी, तशी ही निरंतर जिव्हा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, अशी आपल्या मुखामध्ये ही चाबी आम्हाला फक्त फिरवत राहिली पाहिजे. वेदांची ही वचनं आमच्या हृदयामध्ये प्रगटू लागतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की वेदांचा तो अर्थ आम्हासाची ठाव, आम्हालाच तो कळतो, कारण आम्ही निरंतर आवडे लाठी मुखासी. आणि माझे समर्थ देखील तेच म्हणतात की जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे. पण तुला पाहिजे काय? कशासाठी वाचायची आहे ती सगळी वाक्य? समाधानासाठीच ना. अरे मग समाधानाचा रोकडा अनुभव आहे. जयाचे नियोगे समाधान बाणे. ते समाधान हे मना जे तू शोधतोयस ना, ते समाधान आहे माझ्या रामाच्या रूपामध्ये, माझ्या रामाच्या लीलांमध्ये, माझ्या रामाच्या नामामध्ये. त्या रामाचं तू निरंतर आठव कर. आणि बघ, एखाद्या व्यक्तीला भेटण्यासाठी, त्याची प्राप्ती होण्यासाठी म्हणून तू वणवण भटकतोयस आणि तुला आता ती व्यक्ती भेटली, मग आता त्याला सोडून कुठं जायचं? माझे समर्थ जे सांगतायत ना ते जगद्गुरु गाथेमध्ये गातात.
की आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, भार गेला क्षीण गेला अवघा झाला आनंद. आहा, अरे ज्या समाधानाच्या शोधासाठी हे मन रात्रंदिवस बेचैन होऊन झुरतंय, मी तुम्हाला सांगू का सज्जनो, एवढं प्रभावी औषध आहे भगवंताच्या नामाचं. आज तुमच्या सगळ्या गोळ्या बंद करण्याचं, करू नका, पण सगळ्या गोळ्या बंद करण्याचं, सगळ्या मनाच्या आधी व्याधी, शरीराच्या व्याधी दूर करण्याचं जर एकमेव प्रभावी औषध असेल तर ते हरिनाम आहे, रामनाम आहे, विठ्ठल नाम आहे. काय पण आपल्या मनाला वाटतं की अरे नाही, त्याच्याही पलीकडे समाधान आहे. अरे तो अमृत कलश दिलाय, फक्त वरती झाकण आहे, ते उघडायचं छोटंसं झाकण, ते झाकण उघडायला थोडा वेळ तर लागणार ना, तेवढ्या वेळ नामामध्ये बसा बघा. आणि मग तुम्ही मनाने नामाला धरून राहा. हळूहळू हळूहळू अभ्यासाने काय होईल माहितीये? नामच मनाला सोडणार नाही. पहिले काही दिवस मनाने नामाला धरा आणि हळूहळू अभ्यासाने अशी परिस्थिती येईल की नामच तुमच्या मनाला सोडणार नाही. आणि मग ते मन धावणार तरी कुठं? जसं एखादं वांड वासरू खूप धावतं, कानामध्ये वारू वारा गेल्यासारखा, आणि मग त्याचा मालक येतो आणि त्याला दोरीने बांधून ठेवतो. बांधून ठेवल्यानंतर कुठं जाईल ते? तसं सज्जनो, तया लागी हे सर्व चांचल्य दीजे. ही चांचल्य देण्याची प्रक्रिया आहे. उगीच मनाला तू किती चंचल आहेस, माझं नामात लक्षच लागत नाही, कसं करू, नामात प्रेम नाही, अशा तक्रारी करू नका. अभ्यास करा, अभ्यास करा. एक टप्पा असा येईल अभ्यासामध्ये की ते मनच नामाला सोडणार नाही. आणि तुमच्या लक्षात येईल की असमाधान चंचलतेमुळं आपल्याला आलेलं आहे. जसं एखादा धबधबा वरतून कोसळतो तेव्हा त्याला किती प्रकाराने घाव सहन करावे लागतात, पण तोच धबधबा जेव्हा एखाद्या शांत शीतल सरोवरामध्ये येऊन तृप्तपणे विसावतो, त्यावेळेला जसं आपल्याला आपलंच रूप त्या सरोवराच्या जलामध्ये दिसतं ना सज्जनो, तसं समाधान नावाची स्थिती आहे. एकदा का मन राघवाच्या स्मरणामध्ये रंगलं की आपल्यालाच आपल्या हृदयामध्ये आपल्या स्वतू स्वरूपाचं दर्शन होतं. हे आहे पहावे आपणासी आपण, अशी ही मनाची सुंदर अवस्था होते. आणि एकदा का आपणच आपलं रूप पाहिलं ना की आपण आपल्या स्वरूपाच्या चांचल्यामध्ये असे काही विरघळून जातो, कारण ते इतकं सुंदर रूप आहे, इतकं अलौकिक रूप आहे ते. जशी एखादी लावण्यवती तासन तास आरशासमोर बसून राहावी ना स्वतःला सजवत, त्याप्रमाणे सज्जनो एकदा का त्या आत्मारामाचं दर्शन झालं की तुम्ही आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला, अवघा झाला आनंद, अशी या मनाची स्थिती होती. आणि आपण आणि आपला राम यांची जोडी होते. इथं या मनाची वस्ती राघवाच्या चरणी होते बघा. असं हे आत्मज्ञानाचे निदर्शक असलेले मनाचे श्लोक समर्थ आपल्याला सांगतायत. यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूया. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय।